कुस्ती लागते.
उद्योजक विनोदरावजी वैले आपलं मनापासून स्वागत. वैभवदादा शिनलकर आपलंही मनापासून स्वागत.
कुस्तीला प्रारंभ. दरम्यान कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. आक्रमकता धारण केली सुरुवातीपासून दोन्ही पैलवानांनी. वेळेचं काळाचं आणि
प्रगतशील शेतकरी नवनाथ नानाभाऊ लोखंडे आपलं मनापासून स्वागत.
वेळेचं काळाचं भान असणारे आणि समय सूचकता ज्ञात असणारे मंडळी.
जय गणेश मंडळाचे अध्यक्ष सम्राटदादा ज्ञानेश्वर लोखंडे आपलं मनापासून स्वागत.
वा, समसमान पवित्र्यावरती लढणारा प्रणव बोत्रे आक्रमक कुस्ती करण्यासाठी पंच सूचना करतायत. आक्रमकता हा खऱ्या अर्थानं पैलवानाचा दागिना असतो आणि डाव प्रतिडाव केल्यानंतर प्रेक्षकांमधून वाजणाऱ्या टाळ्या म्हणजे त्या पैलवानाचा बक्षीस असतं.
सुनील बबन लोखंडे मरकळ आपलं मनापासून स्वागत.
कुणाल बच्चे रेड, नंदकुमार रोनारी ब्ल्यू तयार रहा. आणि यानंतर पंचवीस किलोची सेमीफायनल.
पैलवान किसन दादा उत्तम लोखंडे आपलं मनापासून स्वागत.
कुस्तीला पुन्हा एकदा खडाखडी प्रारंभ झालेला आहे. डावा आणि उजवा अशा विरोधी पवित्र्यामध्ये दोन्ही पैलवान लढतायत. मानेची गर्दनखेच चालू आहे. पैलवानाला इम्बॅलन्स करून संधी साधून गुण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. ब्लू कॉस्ट्युम परिधान केलेल्या पैलवानाला कुस्ती करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पॅसिव्हिटी मिळालेली आहे.
प्रसिद्ध बैलगाडा मालक नवनाथ नारायण लोखंडे आपलं मनापासून स्वागत. बापूसाहेब येळवंडे पैलवान आपलं मनापासून स्वागत. नवनाथ तात्या लोखंडे याचपीठावर या.
यानंतर पंचवीस किलो वजन गटामध्ये मॅटवरती दोन कुस्त्या लागतील. सेमीफायनलच्या नोंद घ्या. Shriraj More red, Shaurya Lokhande blue, Swaraj Chaudhari red आणि अथर्व वीरकर मळ मरकळ ब्ल्यू असे चारही पैलवान तयार राहा. आपल्या कुस्त्या एकाच वेळी मॅटवरती लागतील, नोंद घ्या.
उद्योजक विशालरावजी वरपे आपलं मनापासून स्वागत.
तीस किलो वजन गट Yuvraj Mengade red, Arnav Lokhande blue, Anuj Bawale Vadgaon Ghenand red आणि पृथ्वीराज पाचपुते मरकळ ब्ल्यू. आपण तयार रहा. पंचवीस तीस किलो सेमीफायनलचे पैलवान.
प्रसिद्ध बैलगाडा मालक पैलवान कृष्णा नवनाथराव लोखंडे आपलं मनापासून स्वागत. पैलवान आदित्य आनंदा लोखंडे आपलं मनापासून स्वागत. चैतन्य विनोद लोखंडे आपलं मनापासून स्वागत. कायदेतज्ञ शंकर बाबूराव लोखंडे शंकर बाबूराव लोखंडे आपलं मनापासून स्वागत. बजरंगजी भुसे आपलं मनापासून स्वागत.
चला वेळेची समाप्ती. गुणफलक लाल एक निळा शून्य. चला पैलवान लगेच आतमध्ये चला.
राजाभाऊ सदाशिव लोखंडे कामगार नेते राजाभाऊ सदाशिव लोखंडे आपलं मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे राजाभाऊजी शितोळे राजाभाऊजी शितोळे आपलं मनापासून स्वागत.
दरम्यान पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. निर्णायक दुसरी फेरी. पहिल्या फेरीमध्ये प्रणव बोत्रेला एक गुण घेण्यामध्ये यश आलेलं आहे.
मरकळगावचे उद्योजक पांडुरंग शंकर लोखंडे आपलं मनापासून स्वागत. आपण याच पीठावर या. पांडुरंग शंकर लोखंडे आपणाला विनंती, आपण याच पीठावर या.
शांतता पसरलेली आहे. अनेक प्रेक्षकांचे डोळे कुस्तीवरती लागलेली आहे. ही मर
रुपेश आनंदा लोखंडे उद्योजक रुपेश आनंदा लोखंडे आपणाला विनंती, आपण याच पीठावर या.
तीर्थक्षेत्र आळंदी जवळ असणारी ही मरकळ नगरी खऱ्या अर्थाने आज कुस्तीमय करण्याची किमया साधलेली उमेश दादा वरपे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार एकजुटीचा आणि अखंडतेचं दर्शन. भारंदाज, पुन्हा एकदा भारंदाज. वा प्रणव बोत्रे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणव बोत्रे खालुंब्रेचा पैलवान तांत्रिक गुणाधिक्य मिळून अकरा गुणांची कमाई करून विजयी झालेला आहे. कुणाल बच्चे, नंदकुमार लोणारी, चला लगेच.